बघा मंडळी, आपण इकडं आलेलो आहे. इकडं नाशिक जिल्हा येतो, नाशिक हद्द लागते आणि इकडं अकोला हद्द येते ना. इकडून अकोला आणि नाशिक हद्दीच्या दोन्हीच्या मध्ये एक देवस्थान आहे मित्रांनो. तर देवस्थान म्हणण्यापेक्षा तुम्हाला इथली माहिती म्हणजे अशी आहे की ज्या टायमाला जटायू आणि रावणाचं युद्ध झालं, जटायू आणि रावणाचं युद्ध झालं आणि जटायूनं काय केलं, रावणाला एक प्रश्न विचारला की जटायू की रावणाला विचारलं की तुमचा मृत्यू कशात आहे रावण, तर त्यानं लबाड बोलला आणि त्यानं सांगितलं माझ्या डाव्या पायाच्या अंगठीमध्ये माझा मृत्यू होईल. तर मग काय केलं जटायूनं, त्याच्या पायावर रावणाच्या झडप मारली, झडप मारल्यावर अंगठा फोडला आणि अंगठा फोडल्यानंतर त्याच्यातून काही येताळ काय भूतावळ असे निर्माण देवस्थान झाले. त्याला देवस्थान म्हणा अगर भूतावळ म्हणा काय पण त्याचाच एक इथं एक देवस्थान आहे, येताळ बाबा म्हणते त्याला.
वेताळ बाबा,
येताळ निर्माण झाले काही भूतावळ निर्माण झाले, ती देवस्थान खाली आहे. आणि जटायूचं जे युद्ध झालं रावणासंघ, ते आता इथे वरी टेकडी आहे, त्या टेकडीवर आता सध्या भर उन्हाळ्यामध्ये पाणी असतं आणि समुद्राची वाळू आहे तिथं, तर ती पण दाखवतो. आणि जटायू इथल्या जे उजव्या बाजूच्या एक मंदिरावर म्हणजे आपल्या याच्या मंदिराच्या उजव्या बाजूला एक डोंगर आहे सातपुडा का विश्रामगड.
विश्रामगड,
ज्या टायमाला शिवाजीराजांनी विश्राम केला तिथं त्या गडावर जटायूचं राहणं होतं. पण ज्या टायमाला सीता घेऊन जायला बघितलं त्या टायमाला त्यांनी युद्ध झालं आणि तिथलं बघा तुम्हाला परिसर बी दाखवतो. आणि आता देवदर्शन आपण करू. महाराज या आता दर्शन करू आपण इथं आता. बघा मित्रांनो, ही जी आहे ही येताळ बाबाचं एक मंदिर असे आहे, ह्याला फेरी पण मारता येते आणि दर्शन बी घेता येते. आणि ही इथं एकदम जवळ आहे, तुम्हाला जर यायचं असेल तर टाकी अजून तुम्हाला वरी यावं लागेल, घाट लागतो एक वरी, त्या घाटातून वरी आल्यानंतर तुम्हाला परिसर बघायला भेटतो एकदम चांगल्या प्रकारे. आता इथं तुम्हाला परिसर महाराज थोडी थोडी माहिती सांगतील इथल्या, इथले प्रॉपर महाराज आहेत इथले, ते कसं कसं आहे त्याचा इकडला डोंगर परिसर तुम्हाला दाखवतील मित्रांनो. चला महाराज थोडी इथली माहिती सांगा थोडी.
हे बघा, हा आहे औंढे परिसर, औंढा किल्ला, जिथे फोडला अंगठा तो औंढा पट्टा. तर इकडं हा नाशिक जिल्हा लागतो, सिन्नर तालुका. तुम्ही सिन्नरवरून इथं येऊ शकता किंवा सर्व तीर्थ टाकेदवरून इथं येऊ शकता. तर बघा, हा जो किल्ला आहे या किल्ल्यावर आपण जाणार आहे. तर किल्ल्याची पण तुम्हाला इथं शूटिंग दाखवण्यात येईल. बघा, हा जो किल्ला आहे वरती, हा औंढा किल्ला आहे आणि ह्या पवनचक्कीच्या वरती जो दिसतोय हा औंढा किल्ला आहे. इथं अशी आख्यायिका आहे की जटायूने रावणाचा अंगठा फोडला, त्या अंगठ्यामधून जे रक्त सांडलं त्यापासून वेताळ आणि भूतावळ निर्माण झालेली आहे, असे ग्रंथाच्या पुराणाच्या माहितीच्या आधारेद्वारे सांगण्यात आलेले. बघा, हा इथं सुंदर असा निर्मळ इकडे हे वेताळ बाबाचं देवस्थान आहे. हे बघा, मामा बसले ते तिथं.
हो, त्याचप्रमाणे हा समोर जो दिसतोय हा इथे एक म्हसोबाचं जागृत देवस्थान आहे. हे म्हसोबाचा डोंगर आहे. तिकडे विश्रामगड आहे, तिकडं आड किल्ला आहे, त्याचप्रमाणे औंढा किल्ला आहे. असे ही इथल्या परिसराची माहिती आहे. इथं येण्यासाठी तुम्ही सिन्नरवरून किंवा घोटी इगतपुरी टाकेदवरून इथं येऊ शकताय.
डोंगरावर कसं चढायचं तिथला मार्ग थोडा काका सांगा त्यांना.
डोंगरावरती चढताना आपण दाखवणारच आहे तो मार्ग या डोंगरावरती.
अलग राहणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये सांगा.
तर डोंगरावर चढण्यासाठी हे बघा, ही जी पवनचक्की आहे, या पवनचक्कीपासून सरळ वर गेला की वर चढण्यासाठी साखळ्या आहे ती आणि साखळीनी वर लटकत जावं लागतं आहे, असा रस्ता आहे तिथला. तर चला, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवूच ते.